विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. खूप मुलांच्या कमेंट्स येत होत्या की आदिवासी विकास विभागामध्ये एकूण किती फॉर्म आलेले आहेत याच्यावरती व्हिडिओ बनवा, कारण दोन वेळा याची पुन्हा तारीख वाढवण्यात आलेली होते आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्जसंख्या वाढलेली आहे. तर आपण ऑनलाईन माहितीचा अधिकार म्हणजे आर टी आय टाकून ही माहिती मागवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु अजूनही ही माहिती आपल्याला भेटलेली नाही. आधी टाकला होता त्याची देखील भेटली नाही आणि पुन्हा आर टी आय टाकलेला आहे. तर बघू शकता आपण आदिवासी विकास विभागामध्ये हा आर टी आय टाकलेला आहे. आता या ठिकाणी काल जो आर टी आय टाकलेला आहे त्याचा रिप्लाय आता दहा पंधरा दिवसामध्ये येऊन जाईल. बघू शकता हा आर टी आय टाकलेला आहे. किती तारखेला? सात बारा दोन हजार चोवीसला हा आर टी आय टाकलेला आहे. ट्रायबल डेव्हलपमेंट बघू शकता, डेव्हलपमेंट डिपार्टमेंट अंतर्गत हा आर टी आय टाकण्यात आलेला आहे. आता मुलांचा जो प्रश्न येत आहे त्याच्यामुळे थोडक्यात त्यांचे समाधान व्हावं यासाठी या ठिकाणी आपण जो फॉर्म ऑनलाईन भरलेला होता शेवटची तारखे शेवटची तारीख किती होती तर बघू शकता तीस अकरा म्हणजे तीस नोव्हेंबर. तीस नोव्हेंबर जी ही शेवटची तारीख होती तिला या ठिकाणी चार वाजून अडतीस मिनिटांनी हा जो फॉर्म फिल केलेला आहे त्याच्या रजिस्ट्रेशन नंबरनुसार मी तुम्हाला एकूण किती फॉर्म आलेले आहेत हे सांगणार आहे. तर बघू शकता साडेचार वाजता जवळपास हा फॉर्म फिल केलेला आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी मी तुम्हाला बघू शकता इथे रजिस्ट्रेशन नंबर आहे, झूम करून या ठिकाणी मी दाखवतो. तर बघू शकता हे पहिले तीन आकडे सर्वांमध्ये हे कॉमन आहेत, येथे पुढे बदल झालेला आहे. बघू शकता एक लाख एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे दहा अर्ज आलेले आहेत. किती किती तर बघू शकता एक लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे दहा एवढे अर्ज आलेले आहेत. आता खूप मुलांचे या ठिकाणी काहींनी पेमेंट देखील केलेले नसते, फक्त रजिस्ट्रेशन केलेले असते, त्याच्यामुळे हा अर्ज हा आकडा खूप मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे. तर माझ्या अंदाजित हा आकडा एक लाख तीस हजारापर्यंतच असणार आहे. एक लाख तीस हजार इथं डॉट देतो, एक लाख तीस हजारापर्यंतच हा आकडा असणार आहे. आता जी ऑफिशियल माहिती आहे तुम्हाला आर टी आय रिप्लाय आल्याच्यानंतर व्हिडिओमार्फत मी देऊनच टाकेल. आता ज्या मुलांनी आदिवासी विकास विभागामध्ये फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी एकदम बेस्ट नोट्स आहेत आपल्या I I B P S पॅटर्ननुसार. बघू शकता एक जी केच्या ज्या जी केच्या नोट्स आहेत बघू शकता जी के, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर मॅथ, त्याच्यानंतर करंट अफेअर्स, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, सर्व विषयांच्या नोट्स पी डी एफ, प्रत्येक विषयाच्या नोट्सची पी डी एफ अडीचशे पानांची असणार आहे. या सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटणार आहेत. तर बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी एकशे एकोणपन्नासचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून आदिवासी विकास विभागाच्या नोट्स पाहिजेत असा मेसेज करायचा आहे. सर्व नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये भेटून जातील फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये, फक्त एकशे एकोणपन्नासमध्ये. आणि सर्व पी डी एफची नोट्स नोट्स या ठिकाणी एकशे दीड अडीचशे पानांच्या असणार आहेत. तर मित्रांनो अशाच प्रकारचे अपडेट बघत राहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.